रसिक मित्र हो, नमस्कार. बारा महिने बारा कथा. पौष मकर संक्रमण, आधुनिक मकर संक्रांत ही लघुकथा आता आपण ऐकूया. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. पौष मकर संक्रमण, आधुनिक मकर संक्रांत. ज्योती मॅडम, जरा खाली ऑफिसमध्ये याल का? आगाशे काका जाम चिडलेत आणि मुलांना ओरडतायत. लवकर या खाली. ज्योती नुकतीच शाळेतून घरी आली होती. आता दोन दिवस सुट्टी होती म्हणून निवांत पेपर वाचत चहापान चाललं होतं. तोच हा इंटरकॉमवरचा फोन. जयराम, आलेच मी. काकांकडे लक्ष असू देत. अरे त्यांना बीपीचा त्रास आहे, असं म्हणत ज्योतीनं फोन ठेवला. चहाचा मोठा घोट घेतला आणि केसांवरून हात फिरवत घराची किल्ली घेऊन ती खाली ऑफिसमध्ये आली. जयरामनं तिला ऑफिसच्या खिडकीतून खुणावून बाहेर बघायला सांगितलं. ते बघून ज्योती ताबडतोब बाहेर गेली. इमारतीच्या आवारात आगाशे काका आणि मुलांचा घोळका असं दृश्य होतं. काका आणि मुलांमध्ये वादविवाद चालू होते. ज्योतीच्या शाळेत असलेले दोन तीन विद्यार्थी त्यात होते. ज्योतीला बघून क्षणभर शांतता पसरली. तिनं आगाशे काकांना विचारलं, काका काय झालं? नक्की काय वाद चाललाय? काकांनी छोट्या नीलला उत्तर द्यायला सांगितलं. मॅडम, आम्ही पतंग उडवायला गच्चीवर गेलो होतो, पण गच्ची बंद आहे म्हणून ऑफिसमध्ये जयराम काकांकडे किल्ली मागितली तर तिथं बसलेल्या आजोबांनी आम्हाला किल्ली नाकारली. आठ वर्षांचा तिच्या शाळेत असलेला नील तावातावानं बोलत होता. तोच त्याला मध्येच थांबवत शिवम म्हणाला, गच्चीवर नाही तर इथं खाली पतंग उडवायला लागलो तर आजोबांनी इथंही उडवायला बंदी घातली आहे. मावशी, तुम्ही सांगा की आम्ही आता काय करायचं? आजोबा ऐकतच नाही आहेत. अरे आजोबांचं म्हणणं बरोबर आहे. इथे लोक चालतात, लहान मुलं सायकल चालवतात, त्यांना तुमच्या पतंगामुळे इजा होऊ शकते. गच्चीवर सोलर पॅनल आहेत, तिथं धडपडाल तुम्ही म्हणून किल्ली देत नाही आहेत ते. आपण एक काम करूया, मी तुमच्याबरोबर आपल्या रिफ्यूज भागातल्या गच्चीवर येते. तिथं माझ्या किंवा इतर जबाबदार पालकांच्या उपस्थितीत तुम्ही पतंग उडवा, पण आजूबाजूला पक्षी नाहीत ना, त्याची काळजी घ्या.
ज्योतीनं काकांकडं पाहिलं. त्यांनीही मान हलवून तोडगा आवडला असं दर्शवलं. खरं तर ज्योती खूप दमली होती, पण मुलांचा पतंग उडवण्याचा उत्साह बघून ती त्यांच्याबरोबर मधल्या गच्चीवर गेली. कठडे उंच होते, तरीही तिनं कठड्यांपासून दूर राहून पतंग उडवायची सूचना केली आणि तिथं बाकावर बसून मुलांचा आनंद ती बघत राहिली. बघता बघता दिवेलागणी झाली आणि ती सहा ते चौदा वयोगटातली मुलं thank you मावशी, thank you madam असे मिश्र उच्चार करत जोरजोरात आजच्या पतंग कैची खेळाबद्दल बोलत बोलत बाहेर पडली. ओरडून मार्ग निघत नसतो, तो सामोपचारानं शोधावा लागतो, हा विचार आगाशे काकांनी का नाही केला? आता मकर संक्रांत आठवड्यावर आली आहे, तेव्हा हे वारंवार घडणार आणि त्याच्यावर कायमस्वरूपी उपाययोजना केल्या पाहिजेत, असा विचार करत ज्योती संकटकालीन गच्चीला लागून असलेल्या आपल्या घरात शिरली. ईमेलवर सोसायटीच्या तातडीच्या मीटिंगची नोटीस होती. त्यात अनौपचारिक मीटिंग सोसायटीच्या कंपाऊंडमध्ये तसंच गच्चीवर पतंग उडवायला परवानगी न देण्याबाबत निर्णय घेण्यासाठी रात्री दहा वाजता सगळ्या सभासदांसाठी बोलावली आहे, असा मजकूर त्या नोटीसमध्ये होता. ज्योतीनं डोक्याला हात लावला आणि येईन असं उत्तर पोस्ट करून स्वयंपाकघरात ती शिरली. घरात तिच्याबरोबर राहणाऱ्या मदतनीस मावशींना तिनं लवकर जेवून खाली मीटिंगला जायचं आहे असं सांगून ती गॅलरीतल्या आरामखुर्चीत निवांत बसली. ज्योतीला भारतात परतून दोन वर्ष झाली होती. होत असलेले बदल आजूबाजूला ठोस दिसत होते. भारतात कायमस्वरूपी परतायचं ठरवलं आणि चांगली नोकरी मिळेल त्या गावात राहायचं असं तिने ठरवलं होतं. पन्नाशीतल्या ज्योतीला आईवडिलांचा पाश नव्हता. होता तेव्हा ती अमेरिकेत आपली संगणक क्षेत्रातली नोकरी सांभाळून अमेरिकन मित्र विलियमबरोबर जग फिरण्यात बिझी होती. ज्योतीचा भाऊ आपल्या अमेरिकन चिनी पत्नी आणि तिच्या अमेरिकन चिनी परिवारात रममाण होता. ह्या आणि इतरही अनेक कारणांमुळं कुलकर्णी परिवारानं या दोन्ही मुलांना वाळीत टाकलं होतं. संबंध तुटले होते. आईवडील पाठोपाठ गेले तेव्हा कर्नाटकातल्या गावातल्या घरात असलेल्या या एकत्र कुटुंबातल्या त्यांच्या पुतण्यानं ज्योती आणि प्रकाशची संमती गृहीत धरून सगळी कार्य व्यवस्थित करून आपला कुळधर्म पाळला होता. अर्थातच या दोन्ही भावंडांना वडिलोपार्जित संपत्तीत काहीही रस नव्हता आणि तसंही त्यांना डावललं गेलं होतं. ज्योती लग्न न करता विलियमबरोबर अनेक वर्षे राहिली. मग कुरबुरी सुरू झाल्या. त्यातच आता त्याचा बाहेरखालीपणा ज्योतीला दिसू लागला आणि दोघं विभक्त झाली.
नाही म्हटलं तरी ज्योतीच्या आयुष्यातला तरुण उमेदीचा काळ तिच्याहून दहा वर्षांनी मोठ्या असलेल्या विलियमच्या आधारानं सुखात गेला होता. आता ती एकटी होती. पुन्हा नवीन नाती जोडण्यात तिला रस नव्हता. म्हणून दुःख विसरायला तिनं आपला संगणक क्षेत्रातल्या नोकरीचा राजीनामा दिला. अमेरिकेतल्याच महाविद्यालयातून नवीन काहीतरी शिकून नवीन सुरुवात करूया अशा विचारानं शालेय शिक्षक प्रशिक्षक कोर्स केला. नंतर समुपदेशनाचे कोर्स केले, काउन्सिलिंगचे. दोन वर्ष अमेरिकेतल्या चांगल्या शाळेत नोकरी केली आणि मग भारतात नोकरीसाठी तिनं अर्ज केला. मुंबईच्या उपनगरात नवीन चालू झालेल्या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय शाळेत, इंटरनॅशनल स्कूलमध्ये तिला नोकरी मिळाली. तिच्या अमेरिकन शालेय तसंच प्रतिष्ठित संगणक क्षेत्रातल्या आधीच्या नोकरीच्या बळावर आता ती शाळा संचालक होती. मान मोठा होता आणि तितकीच जबाबदारीही. शाळेच्या जवळपास तिला चांगल्या इमारतीत घर हवं होतं. तसं ते बांधकाम चालू असतानाच तिनं विकत घेतलं. सुरुवातीला शाळेतल्या घरात ती राहत होती, पण नंतर भारतात येऊन मुंबईतल्या नवीन इमारतीच्या नवीन घरात ज्योती रुळली. सोसायटी रजिस्टर झाली आणि रजिस्ट्रारच्या नियमानुसार महिला सभासद अशी ज्योतीची इमारतीच्या कार्यसमितीत नियुक्ती झाली. सगळेच त्या इमारतीत नवीन राहायला आलेले होते. एकमेकांच्या ओळखी अजून होत होत्या. वरिष्ठ नागरिक या सदरात मोडणारे बाकी सगळे सभासद आपापल्या क्षेत्रातले दिग्गज होते. आगाशे काका सेक्रेटरी आणि मेहता काका चेअरमन झाले. राव अंकल खजिनदार आणि बाकी दहा कार्यकारी सभासद भारतातल्या इतर राज्यातून मुंबईत स्थायिक झालेली मंडळी होती. ज्योतीला हळूहळू त्यांच्या स्वभावांची ओळख होत गेली. तिला तिच्या शाळेतल्या उच्च दर्जामुळं इमारतीतही लोक वचकून असत. ती देखील सारासार विचार करून निर्णय घेत असे. अचानक एका सभासदानं आपलं इमारतीतलं दुसरं घर दोन अविवाहित पण बदलत्या काळानुसार एकत्र राहणाऱ्या तरुण जोडप्याला भाड्यानं दिलं. कायदेशीर कागदपत्र होती, पण मेहता, आगाशे काका आणि इतरांचाही त्याला विरोध होता. वादावादी खूप झाली. संस्कारांची भाषा झाली. जुन्या पिढीतल्या बहुसंख्य घरमालकांना हे आवडलं नव्हतं. त्याच्या विरुद्ध काही तरुण तसंच ज्योतीसारख्या मधल्या वयाच्या सदस्यांना यात काही वावगं वाटत नव्हतं. वस्तुतः ते तरुण जोडपं जवळच्या इस्पितळात डॉक्टर होतं. ज्योतीनं त्यांची बाजू मांडली आणि आपण स्वतः कशा अमेरिकेत लग्न न करता अशाच लिव्ह इन नात्यानं अनेक वर्ष राहत होतो तो दाखला दिला. तिच्या या सहजपणे केलेल्या वक्तव्यावर तिथं उपस्थित असलेल्या जुन्या विचारांच्या वरिष्ठ नागरिकांना प्रतिक्रिया व्यक्त करण्याचा अवधी न देता तिनं आपलं बोलणं चालू ठेवलं.
त्या दोघांचं पोलीस रेकॉर्ड स्वच्छ होतं आणि चांगल्या सुशिक्षित परिवारातली मुलं होती ती, आणि सोसायटीच्या लोकांना या तरुण डॉक्टरांचा फायदा होईल. शेवटी या मताशी बरेच जण सहमत झाले. सुरुवातीला अकरा महिने ट्रायलवर घर भाड्याने द्यायला हरकत नाही असा ज्योतीनं काढलेला तोडगा शेवटी नाईलाजानं मीटिंगमध्ये बहुमतानं पास झाला आणि ते तरुण जोडपं भाग्योदयमध्ये राहायला आलं. आज त्या घटनेला सहा महिने झाले होते. सोसायटीचा कारभार ऑफिसमध्ये ॲडमिन जयराम आणि सचिव आगाशे काका असा सुरळीत चालू राहिला. त्या घटनेनंतर ज्योतीनं सगळ्या सभासदांसाठी एकदा अशीच आपल्या घरी अनौपचारिक मीटिंग घेऊन कालाय तस्मै नमः असा विचार करून बदलणाऱ्या जगराहाटीला अनुसरून आधुनिक दृष्टिकोन ठेवायचा प्रयत्न करा अशी विनंती केली होती. या मोठ्या सोसायटीत सगळ्या जाती धर्माची मंडळी होती, तेव्हा सगळे सण उत्सव आपण साजरे करून सहिष्णुतेनं राहूया असं आवाहनही केलं आणि ते आवाहन ताबडतोब मान्य झालंही. त्यानंतर काहीही अडचणी आल्या तर ज्योतीला सोसायटीच्या ऑफिसमधून फोन येत असे आणि ती योग्य अशा सूचना देत असे. मॅडम, जेवायला येता ना? झोप लागली की काय? अशा शोभा मावशींच्या आवाजानं ज्योती भानावर आली. जेवून खाली ऑफिसमध्ये आली. हळूहळू सगळे सभासद जमले आणि आगाशे काकांनी विषयाला सुरुवात केली. एका आठवड्यात आपल्या सोसायटीची पहिली मकर संक्रांत आपण साजरी करणार आहोत. सोसायटीच्या गच्चीवर सोलर असल्यामुळं आणि खाली आवारात लोक चालतात त्यामुळं पतंग उडवायला परवानगी देण्यात यावी का? अचानक सगळ्यांचं एका सुरात नाही असं उत्तर आलं. तर मग तोडगा म्हणून आपल्या ज्योती मॅडमच्या आजच्या सल्ल्यानुसार संकटकालीन गच्चीवर जबाबदार मोठ्या व्यक्तींच्या उपस्थितीत पतंग उडवायला परवानगी द्यायला तुमची काही हरकत आहे का? आगाशे काकांच्या या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित होतं. मार्ग निघाला आणि आळीपाळीनं दोन तीन आजी आजोबा किंवा पालकांची मुलांच्या पतंगोत्सवात सहभागी व्हायला संमती मिळाली. तशी सुरुवात झाली आणि बघता बघता भोगी आली. भोगी शनिवारी आली, रविवारी संक्रांत. आता दोन दिवस सणाची मजा लुटायची असं ज्योतीने ठरवलं. शोभा मावशीने भरपूर भोगीची भाजी केली आणि अमराठी घरात त्या देऊन आल्या. अचानक ज्योतीच्या मनात आगाशे काका एकटेच असतात तर त्यांनाही नेऊन देऊया असा विचार आला. तिनं स्वतः तो डबा भरला. बरोबर घरगुती गुळपोळी, तिळाचे लाडू आणि तिळाच्या वड्या घेतल्या आणि आगाशे काकांच्या घराची घंटी वाजवली. काका ज्योतीला पाहून चकित झाले आणि आत बोलावलं. काकांचा चेहरा खिन्न दिसत होता. घरात सण आहे असं जाणवत नव्हतं. ज्योती बसली. काका पाण्याचा तांब्या आणि फुलपात्र घेऊन आले. ज्योतीनं त्यांना आणलेले डबे दिले. नमस्कार केला. तोच.
आगाशे काकांना हुंदका अनावर झाला. ते एखाद्या लहान मुलासारखं रडायला लागले. ज्योतीनं त्यांना समोरच्या ग्लासमधलं पाणी दिलं आणि आता काय करावं असा विचार करत आपल्या हातातल्या रुमालाकडे ती बघत होती. पण आगाशे काकांनी हातानंच डोळे पुसले, पाणी प्यायले आणि घसा खाकरून म्हणाले, <clears throat> ज्योती, मी तुला आता मॅडम म्हणणार नाही, कारण माझ्या मुलीसारखी वागतीस तू. आज असती तर जवळपास तुझ्या वयाचीच असती ती. तिची आई आणि ती अठ्ठेचाळीस वर्षांपूर्वी आजच्या भोगीच्या तिथीला मला एकटं टाकून गेल्या. त्यांची आज आठवण आली मला तुझा खाऊ बघून. काका, तुमची मुलगीच समजा मला. मलाही सख्ख मायेचं कोणी नाही आहे. पण एक विचारू, काय घडलं असं की दोघी एकदम गेल्या? आगाशे काकाने घासा खाकरून बोलणं चालू केलं. विजूनं भोगीची भाजी आणि तू आणलीस तशी गुळपोळी, तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या हे सगळं केलं होतं. संक्रांत दुसऱ्या दिवशी होती. मी ऑफिसमध्ये होतो. ती घरून माझ्याशी फोनवर बोलून तिच्या कॅन्सरनं आजारी असलेल्या मैत्रिणीच्या घरच्यांच्यासाठी द्यायला म्हणून डबे घेऊन स्कूटरवर छोट्या निशाला पुढं उभं करून निघाली. रस्त्यावर अचानक एका पतंगानं तिचा गळा कापला गेला आणि वेगात असलेल्या स्कूटरवरून त्या दोघी खाली पडल्या. अचानक घडलेल्या प्रसंगानं रस्त्यावर गोंधळ झाला. मागच्या गाडी चालकाला वेग आवरता आला नाही. माझं घर आणि आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं. दोष कुणाला देणार? दोष कुणाला देणार सांग ना. चूक कोणाचीही नव्हती, आमची वेळ चुकली होती. गाडी चालकानं ब्रेक मारला होता. उतरून विजू आणि मूर्छित निशाला इतर लोकांच्या मदतीनं आपल्या गाडीतून जवळच्या इस्पितळात ताबडतोब घेऊन गेला होता. प्रसंगावधान साधून अनोळखी एकानं त्याची स्कूटर बाजूला ठेवून तो त्या गाडीतून बरोबर गेला होता. आपल्या आडव्या हातात त्यानं निशाला घट्ट धरलं होतं. विजूच्या कापल्या गेलेल्या गळ्यातून भयानक रक्तस्राव होत होता. तिथं त्यानं रुमाल घट्ट धरून ठेवला होता. इस्पितळात पोहोचले, पण अति रक्तस्रावानं विजू आणि पडताना रस्त्यावरच्या झालेल्या आघातानं निशानं या जगाचा कायमचा निरोप घेतला होता. कायमचा निरोप. मला इस्पितळातून फोन आला.
आणि जगात म्हातारे आईवडील असूनही मी एकटा पडलो. दुःख विसरायला स्वतःला मी नोकरीला वाहून घेतलं. बढती मिळत गेली. परदेशी पाठवत होते, पण मी गेलो नाही. पुन्हा लग्न न करण्याचा निर्णय घेतला होता. त्याच्यावर आईवडिलांना न जुमानता मी ठाम राहिलो. त्यांना आपल्या घरी घेऊन आलो. त्यांच्या सेवेत रमलो. ज्योती, काळ हेच औषध असतं हे जाणवलं. मानसिक जखमा भरल्या आणि मी आईवडिलांच्या मृत्यूनंतर सुट्टीच्या दिवशी अनाथाश्रम, वृद्धाश्रम अशा कामात रमलो. निवृत्तीनंतर उपनगरात शांततेत राहण्यासाठी हे घर घेतलं. वाचन अफाट केलं, पण जुने विचार बदलू शकलो नाही. माझी निशा असती तर तिच्याकडून बाहेरच्या तरुण बदलत्या जगाशी संबंध आला असता आणि नवीन गोष्टी समजल्या असत्या. ज्योती, तू राहायला आलीस आणि सहजपणे आपले नवीन विचार व्यक्त केलेस. सगळ्यांना आपलंसं केलंस तू. आणि आज तर माझ्या निशाची जागा घेतली आहेस तू. तुझा ऋणी आहे मी, तुझा ऋणी आहे. आगाशे काकांनी आपलं मन मोकळं केलं. ज्योतीला भोगीच्या दिवशी आज अनपेक्षित अशी कहाणी समजली होती. तिचं मन हेलावून गेलं होतं. ती काही बोलणार तोच उघड्या असलेल्या जाळीच्या दरवाजातून डॉक्टर सईचा आवाज आला. ज्योती मावशी, इथं सापडलात बघा. अहो, तुमच्या घरी गेले तर आजीने इथं पाठवलं. ज्योतीनं उठून दार उघडलं. सई दरवाजात घुटमळत थांबली. आगाशे काकांनी तिला घरात बोलावलं. तशी ती दारातूनच म्हणाली, आजोबा, मी आणि पार्थ सोमवारी रजिस्टर लग्न करतोय. त्याच्यासाठी ज्योती मावशींना साक्षीदार म्हणून बोलावणं करायला आले मी. ज्योतीला अजून एक अनपेक्षित धक्का बसला. तिनं सईचा हात ओढून तिला आत आणून खुर्चीवर बसवलं आणि म्हणाली, अगं तुम्ही अचानक कसा काय लग्नाचा निर्णय घेतला? नक्की सगळ्या बाबींचा विचार केलाय ना? आणि पालकांना बोलवलंय ना? सईनं नकारार्थी मान डोलावली आणि हसत म्हणाली, अगं आमच्या दोघांच्याही बिझी पालकांना वेळ नाही आहे या अचानक ठरलेल्या लग्नाला यायला. तसंही आम्ही निधर्मी पद्धतीनं रजिस्टर लग्न करतोय. माझे दोन आणि पार्थचे दोन अशी चार मंडळी असली की झालं. हां, मला तू माझी जवळची मावशी वाटतेस ना, म्हणून तुला हक्कानं सांगते की सोमवारी शाळा असली तरी तू अर्धा दिवस सुट्टी काढून नक्की ये आमच्याबरोबर. पार्थचे दोन मित्र आहेत, माझी एक जवळची मैत्रीणसुद्धा येते. किती सहजपणे सईनं आपल्या आयुष्यातली एवढी मोठी गोष्ट व्यक्त केली होती. ज्योतीला खूप आनंद झाला, पण साशंकतेनं तिनं आगाशे काकांकडे पाहिलं.
तो सई म्हणाली, आजोबा नमस्कार करते, मला आजोबा नाहीत, तेव्हा जमलं तर आशीर्वाद द्या, कारण पौष महिन्यात आमच्या लग्न करण्याच्या निर्णयावर तुम्ही नाराज असाल, पण आम्ही तसं शुभाशुभ मानत नाही, तेव्हा माफ करा आणि आशीर्वाद द्या. सईच्या लाघवी बोलण्यानं आगाशे आजोबा गहिवरले. तिच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देत प्रेमानं म्हणाले, सई, अगं लग्नात सही करायला आजोबा हवेत ना? मी पण नक्की येईन. तुमच्या नवीन पिढीकडून हल्ली मी रोज काहीतरी शिकतोय. माझ्या जुन्या विचारातून नवीन विचारांकडं आता हळूहळू संक्रमण करायचं आहे. त्यासाठी उद्याचा मकर संक्रांत हा मुहूर्त मला आवडला आहे. पौष महिन्यात लग्न किंवा काहीही शुभकार्य करायला आमची पिढी कचरत होती, पण संगणक युगातल्या तुमच्या पिढीला सगळे दिवस सारखे असतात असं दिसतंय. मी संगणक तसंच कृत्रिम प्रज्ञेपर्यंतचं नवीन पिढीचं सगळं ज्ञान अंगीकारतोय. तर मग पौष महिन्यातल्या तुमच्या लग्नाला मी पाठिंबा देऊन साक्षीदार म्हणून नक्की सहभागी होणार बरं का. सई आणि ज्योती आगाशे काकांच्या संक्रमित विचारांनी बदललेल्या रूपाकडं बघतच राहिल्या. ज्योतीच्या आगाशे काकांनी म्हणजे सईच्या आजोबांनी डब्यातल्या तिळाचा लाडू सईला प्रेमानं भरवत म्हणाले, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि जुन्या नव्यातलं चांगलं तेवढंच घ्या. ज्योती हसून पटकन म्हणाली, काका, पौष मकर संक्रमण झालंय तुमच्या विचारांचं. हीच आहे आपली आधुनिक मकर संक्रांत. बारा महिने बारा कथा. पौष मकर संक्रमण, आधुनिक मकर संक्रांत ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. त्यांचा mobile number nine eight two zero nine zero zero seven two eight. अभिवाचन Datta Sardeshmukh. WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six. मित्र हो, आपण आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे यांना किंवा अभिवाचक मी दत्ता सरदेशमुख यांनाही कळवू शकता.